नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीतील सर्वात मोठी, पडद्यामागची सर्वात मोठी घडामोड समोर येत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये सर्वात मोठं वितुष्ट होत असतानाच आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबद्दल सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरून टाकणारी बातमी, पुन्हा एकदा राजकीय मोठा भूकंप. नागपूर पेटून सरकार पार्ट्या करते, हर्षवर्धन सपकाळ यांनी डागली तोफ. रोम जळत होता तेव्हा निरो फिडेल वाजत होता, त्याप्रमाणे नागपूर पेटून सरकार पार्ट्या करत आहे का, थेट सवाल. दंगेखोरांनी महिला पोलिसांच्या वर्दीवर हात टाकल्याची माहिती, उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न, त्यांना प्रत्येकाला सोलून सोलून काढणार, आता गृहमंत्र्यांचं उवाच. सरकारचीच आकडेवारी, 10 वर्षात ईडीचे 193 नेत्यांवरती छापे, दोषी मात्र दोघेच. ईडी बीडी काही कामाची नाही, शिवसेना उद्धव ठाकरेंची टीका. मंत्रिपदावरील व्यक्तीने संयमाने बोलावे, मुख्यमंत्री फडणवीसांच्या नितेश राणेंना कानपिचक्या, राणेंना दटावल्याचा थेट त्यांच्यावरती आरोप. नागपुरात पोलिसांवरती हल्ला करणाऱ्यांना कबरीतून खोदून काढू, देवेंद्र फडणवीस यांचा थेट त्या लोकांना इशारा ज्यांनी नागपूर अशांत करण्याचा केला होता प्रयत्न. मराठीला डावलणाऱ्या केएम रुग्णालयाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दणका. मुंबईत शिवसेनेचं तीव्र आंदोलन. इंग्रजी बोर्डाला काळे फासले, मराठी बोर्ड लावा, ठाकरेंची मागणी. महिला अत्याचाराचे 2 वर्षात 93 हजारावरती गुन्हे. शिंदे सरकारच्या काळात गुन्हेगारी वाढली. 18,000 मुली महिलांचे अपहरण, 15,000 महिलांवरती बलात्कार. वांद्र्यातील ट्रान्झिट कॅम्पमध्ये गांजाचे गोदाम, दया नाईक व पथकाने लाखो रुपयांचा गांजा केला जप्त. ताडदेवच्या टॅक्सी चालकाचा बेड्या. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे भूत कोकणच्या मानगुटीवर कायम. शिवसेनेचे संसदेत मोदी सरकारचे बिंग फोडले. ठाकरेंची शिवसेना जैतापूर प्रकरणी पुन्हा आक्रमक. नाव अमित शहा आहे म्हणून तुम्ही हुकुमशाही करू शकणार नाही. साकेत गोखले यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना राज्यसभेत सुनावल्याने आता अमित शहा पडले अखेर तोंडावरती. वाढवण पोर्ट प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन कशा प्रकारे करणार, शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा राज्यसभेत सरकारला थेट सवाल.
आरसीएफ कर्मचारी सेना शिवसेनेसोबत एकनिष्ठ. उद्धव ठाकरेंच्या मुंबईतील वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या संघटना आता उद्धव ठाकरेंच्या सोबत असल्याचं तिथे येऊन सांगत आहेत. मातोश्रीवरती मीटिंग. आम्हाला सभागृहात बोलू देत नसाल तर इथे यायचे कशाला? ठाकरेंच्या नेत्याचा देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या इतर नेत्यांवरती थेट जोरदार आरोप. सैफ अलीचा चोर 2 दिवसात पकडला. गरिबांची घरे लुटणारे पोलिसांना सापडत नाहीत. वरुण सरदेसाई यांनी ठेवले पोलिसांच्या अकार्यक्षमतेवरती बोट. महिला सुरक्षेसाठीचा निधी तुटपुंजा. शिंदे 25,000 महिला पोलिसांची भरती करणार होते, त्याचे काय झाले? विजय वडेट्टीवार यांचा सरकारला थेट सवाल. सरकार तोंडघशी. औरंगजेबाचा मुद्दा सध्या संयुक्तिक नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका कोणत्याही हिंसाचाराचे समर्थन नाही, हे तर संघाला उशिरा सुचलेलं शहाणपण असल्याची माहिती. नागपूरमधील दंगलीचा मास्टरमाइंड फहीम खानला अखेर नागपुरातून झाली अटक. पोलिसांकडून अखेर चौकशी झाली सुरू. शहरात संचारबंदी कायम, काही ठिकाणी संचारबंदी उठवल्याची माहिती. 9 महिन्यांनी सुनीता विल्यम्स यांची घरवापसी. अंतराळातील 17 तासांच्या प्रवासानंतर फ्लोरिडाच्या समुद्रात यशस्वी स्प्लॅश डाऊन. चारही अंतराळवीरांची मोहीम फत्ते. दिशा सालियनच्या मृत्यूची नव्याने चौकशी करा, दिशाच्या वडिलांची हायकोर्टात याचिका. आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरियो मुंबई पोलिसांवर गंभीर केले आहेत आरोप. राज्यात 1 एप्रिलपासून जिवंत सातबारा मोहीम. मोहिमेचा कालबद्ध कार्यक्रम राज्याच्या प्रत्येक तालुक्यात राबवणार. यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना होणार याचा खूप मोठा फायदा. अक्षय शिंदे चकमक प्रकरणात राज्य सरकारचा वेळ काढूपणा. एप्रिलमध्ये दुरुस्तीसाठी घेतला वेळ. हायकोर्टाची नाराजी स्पष्टपणे जाणवली. सरकार आले अडचणीत. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना कबरीतूनही शोधून काढणार, मुख्यमंत्र्यांचा कडक इशारा. गुन्हेगारीत महाराष्ट्र देशात 8व्या स्थानी. बलात्कार, विनयभंगाचे गुन्हे राज्यात वाढले. हे आमदार नव्हेत तर धनदांडगे मालदार. देशातील 4000 आमदारांची एकत्रित संपत्ती 73,000 कोटीहून अधिक असल्याची सर्वात मोठी अपडेट पुढे.
राज्यात 45 नवे रोपवे बांधणार. रायगड किल्ल्यावर आणखी एक रोपवे. कोल्हापूर जिल्ह्यात 3 रोपवे. जेजुरी, माथेरान, विशाळगड, राजगड, शिवनेरीवरती पुन्हा एकदा रोपवे उभारला जाणार. यूपीएससीच्या धर्तीवरती एमपीएससीची परीक्षा वेळापत्रक, वर्णनात्मक परीक्षा पद्धतीचा अवलंब करणार. मुख्यमंत्री फडणवीस यांची विधान परिषदेमध्ये आज झाली मोठी घोषणा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन प्रवास रेल्वेने अनुभवता येणार. भारत गौरव सर्किट यात्रेची रेल्वे मंत्रालयाकडून घोषणा. ऐतिहासिक स्थळांना जोडण्यासाठी विशेष ट्रेन उरुळी स्टेशन टर्मिनस म्हणून विकसित होत असल्याची माहिती. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पत्नींचा तळपत्या उन्हात भव्य अखेर मुकमोर्चा. बीडमध्ये जाहीर आंदोलन. विविध मागण्यांचे दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. यावरती होणार कारवाई. भाजप अंतर्गत लवकरच तृतीयपंथीयांची आघाडी स्थापन करणार. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. भाजपचं नवीन प्लॅन काय? देवगड हापूस आंब्यावरती UID code. बनावट विक्री रोखण्यासाठी उपाययोजना. 80% आंबे प्रत्यक्षात देवगडचे नाहीत, माहिती आली सगळ्यात समोर. पुण्यात मिनी बसला आग, चौघांचा मृत्यू, 6 आहेत गंभीर. हिंजवडीतील हृदयद्रावक घटना अतिशय चिंतेची. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे खूप मोठ्या हालचाली करतात. त्याचा फटका एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आगामी काही दिवसात बसेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आपणास काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.